कृषीनगर येथील सशस्त्र हाणामारीतील मुख्य व महत्त्वाचे आरोपी पसार झाले होते. तर दिनांक 19 जुलै 2025 रोजी ग्राम नागझरी, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे लपून बसले असल्याची माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखा शंकर शेळके व त्यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक विष्णू बोडके व त्यांच्या पथकातील अंमलदार हे तत्काळ शेगाव तालुक्यातील ग्राम नागझरी येथे पोहोचून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे फरार आरोपी निखिल उर्फ बंटी चराटे वयवर्ष 24, अनिकेत विनोद गवई वयवर्ष 23, अनिकेत दीपक सावळे वयवर्ष 22, धम्मपाल शामराव तायडे वयवर्ष 24, शंतनू गोपाल तायडे वयवर्ष 22 या सर्व राहणार कृषीनगर अकोला, आकाश उर्फ दादू उत्तम खडसे वयवर्ष 26 राहणार पांगरी नवघरे, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, हल्ली मुक्काम कृषीनगर अकोला यांचा शोध घेऊन त्यांना अतिशय शिताफीने ताब्यात घेतले व त्यास गुन्ह्यादरम्यान CCTV मध्ये देशी कट्टा हातात असल्याची फुटेजमध्ये दिसून आल्याने आरोपीने गुन्ह्यात वापरलेली गावठी पिस्तूल त्याच्या राहत्या घरी पांगरी नवघरे, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथे ठेवली असल्याची कबुली दिली. त्यावरून लगेच त्याच्या राहत्या घरी जाऊन कायदेशीररित्या जिवंत एक काडतूस व देशी कट्टा किंमत अंदाजे 35,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन तपास अधिकारी यांच्याकडे एकूण 6 आरोपी जप्त मुद्देमाल तत्काळ ताब्यात देण्यात आला आहे. तर सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला पोलीस उपनिरीक्षक विष्णू बोडके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला पोलीस कर्मचारी रवी खंडारे, अब्दुल माजिद, शेख वसीम, किशोर सोनोने, महेंद्र मलिये, अविनाश पाचपोर, एजाज अहमद, अशोक सोनवणे, अमोल दिपके, चालक देवानंद खरात यांनी केली आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.